अबोली या मालिकेच्या अठरा एप्रिलच्या भागामध्ये मनवा परत येते आणि अबोली वहिनी का ग माझ्यावरती इतकी रुसलेली आहेस, खरंच मला माफ कर, मी तुझी दोषी आहे, पण तू मला हकलून दिलंस तरी मी पुन्हा आले, मला ही केस लढायची आहे, तू आता का अशी हार मानतेस, माझ्यामुळे तुला खूप त्रास झालाय. यावरती काका म्हणतात अबोली बघ ना, अगं बघ ना, मनवा तुझी माफी मागते, माफ कर तिला. यावरती अबोली म्हणते तू माझी माफी नको मागूस, मी तुझी माफी मागते, कारण मी तुला आशा लावून दिली, मी तुला आशा दिली की आपण ही केस लढूया, पण मीच मीच या आशेला खरी उतरले नाही, आता मी हरले, मनवा मी तुझी माफी मागते आणि माझा राग तुझ्यावरती नाहीच आहे, माझा राग या देवांवरती आहे, ज्यांनी दरवेळेला आपले पाठीवरून आपला पाठिंबा काढून घेतला, आपल्याला तोंड घशी पाडलं, दरवेळेला विरोधी पक्षाची साथ दिली, विरोधी पक्षापेक्षा खोट्याची साथ दिली, या देवावरती माझा जास्त राग आहे. आता इकडे तोपर्यंत हे सगळं बोलणं भावना आणि आता प्रतापराव ऐकत असतात. अबोली सांगत असते की या सगळ्यामध्ये मला ना देवाने साथ सोडली त्याचं जास्त वाईट वाटतंय. ज्या वेळेला माझं बाळ गेलं तेव्हा मी नाही हतबल झाले, ज्या वेळेला माझ्या आई वडिलांनी मला सहारा नाही दिला तेव्हा नाही मी हतबल झाले, प्रत्येक वेळेला मला संकट आले तेव्हा नाही मी हतबल झाले, पण आत्ता देवाने ज्या वेळेला माझी साथ सोडले ना मनवा, मी पूर्णपणे हतबल झालेली आहे मनवा, असं म्हणत अबोली मनवाची माफी मागत असते. तोपर्यंत इकडे अबोलीचं लक्ष जातं की नीता या सगळ्याचा व्हिडिओ बनवत आहे. मग चिडलेली अबोली नीताकडे तडक बाहेर येते आणि थांबा नीताताई, काय करताय तुम्ही हे सगळं? यावरती नीता त त प प करायला लागते. नाही ग अबोली, मी काही नाही केलं, ते मी हे घ्यायला आले होते. अबोली म्हणते आत्ता मला समजलं की इतम्या इथल्या बातम्या बित्तम बातमी त्यांना कशी मिळते. कसं आहे ना, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची खूप मोठी दुश्मन असते, म्हणजे तुम्हाला मनवाला न्याय मिळवून द्यायचा नाही म्हणून तुम्ही त्यांची मदत करताय. बघा ना, म्हणजे एक त्यांची पहिली बायको भावना, हिने त्यांना त्यांना तोंडघशी पाडलं, म्हणजे त्यांना स्वतःला सपोर्ट केला आणि त्यांच्या चुकीच्या कार्यात त्यांना साथ देते. दुसरी त्यांची बायको माझी आई, ती सुद्धा नवऱ्याचं नातं निभावण्यासाठी त्यांची साथ देते आणि तुमच्यासारख्या बायका पैशासाठी त्यांची साथ देताय. या सगळ्यामध्ये तुम्ही मनवाला न्याय मिळवून द्यायच्या गोष्टी विसरताय. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची दुश्मन असते, पण तुम्ही तरी काय करणार? देवच जिथे साथ देत नाही तिथे माझी साथ तरी कोण देणार? माझी लढाई खरं तर देवासोबत आहे, आता मी त्याला जाब विचारणारच, असं म्हणत अबोली गणपतीच्या मंदिराच्या समोर येते आणि देवाच्या समोर येऊन उभी राहते आणि सांग मी काय कमी केलं, आतापर्यंत दरवेळेला सत्याची साथ दिली, मग यामध्ये तू का नाही आमची साथ देत आहेस? आता मी तुझं नाव घेणार नाही, तुझ्यासमोर दिवा लावणार नाही, तुला कधी कधी डुंकून नमस्कार करणार नाही. आता तुझी माझी लढाई सुरू झाली. माझी लढाई खरं तर अन्यायाविरुद्ध होती, पण त्या लढाईमध्ये तू अन्याय करणाऱ्यांची साथ दिलीस आणि त्यांना सपोर्ट केलास, बाद झालं. आता मी तुला कधीच मानणार नाही, तुझ्यासमोर दिवा पण लावणार नाही, असं म्हणत अबोलीने आता मात्र देवाशीच वैर धरलेलं असतं आणि जवळजवळ गणपतीच्या फोटोसमोर उभं राहून ती गणपतीलाच धमकवत असते. यापुढे यापुढे तुझा माझा संबंध संपला, माझा तुझ्यावरती अतूट विश्वास होता, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये तू माझी साथ देशील असं मला वाटलेलं पण नाही. तू सुद्धा माझी साथ सोडलीस, त्यामुळे आता आता मी तुझ्यासमोर कधी कधी झुकणार नाही. हे सगळं चालू असताना मात्र आता देवानेच चमत्कार घडवावा तशी एक गोष्ट घडते. अचानकपणे चाळीमध्ये एक पोस्टमन येतो आणि अबोली शिंदे यांचा पोस्ट आलेला आहे असं सांगतो. आता सगळ्यांना वाटतं की इकडे प्रतापरावांनी काहीतरी नवीन कारस्थान केलं असेल, नवीन कसली तरी नोटीस पाठवली असेल आणि अबोलीला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला असेल. त्यावरती अबोली म्हणते, काय पाठवले प्रतापरावांनी, म्हणजे नवीन आता काय त्यांनी गोष्टी केल्यात? यावरती अंकुश ते लेटर वाचतो, त्याला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे देवाच्या दारी उशीर असतो पण अंधार नसतो हे मात्र देवाने सिद्ध केलेलं असतं. आता मात्र ते लेटर एक एक करत बाकी सगळेजण वाचायला लागतात. सगळेजण ते लेटर वाचतात आणि अख्खे चाळकरी हादरून जातात. म्हणजे त्या लेटरमध्ये अबोलीला वकिलाची सनद मिळाल्याचं असतं. चाळकरांना इतका आनंद होतो. क्रिश ते लेटर बघतो, सगळे चाळकरी लेटर बघतात, एक एक करत सगळे बघत असताना नीताचा नुसता जळफळाट होत असतो. काय आहे त्या लेटरमध्ये, इतके सगळेजण काय बघतायत, तिला काही कळत नसतं. घाई गडबडीत ती ते लेटर घेते आणि आता वाचायला लागते आणि तिच्या पायाखालची जमीनच हादरते. या सगळ्यामध्ये आता अंकुश अबोलीच्या समोर येऊन उभा राहतो. अंकुश अबोलीला म्हणतो, तू त्याची साथ सोडलीस, म्हणजे तू देवाची साथ सोडलीस, त्याच्यासमोर नतमस्तक होणार नाही असं म्हटली, पण त्याने त्याने तुझी साथ नाही सोडली अबोली. अबोली म्हणते, म्हणजे काय सर, काय लिहिलंय त्या लेटरमध्ये, प्रतापरावांनी काही वेगळं कारस्थान केलंय का? यावरती अंकुश म्हणतो, ऐक, त्या लेटरमध्ये आता आपल्याला मनवासाठी वकील मिळालाय. फक्त वकील मिळाला नाहीये तर तो वकील ही केस सुद्धा प्रामाणिकपणे लढेल, तर तो ही केस सोडणार पण नाही. इतकंच नाही तर आपल्याला खर्चाचं पण टेन्शन नाहीये आणि मला खात्री आहे या वकिलांनी जर का मनवाची केस लढली तर मनवा ही केस शंभर टक्के जिंकणार. अबोली म्हणते, सर कोण आहे तो वकील? अंकुश म्हणतो, सांगतो थांब, तो वकील त्याला तू चांगली ओळखतेस, त्या वकिलाचं नाव आहे अबोली अंकुश शिंदे. अबोली म्हणते, सर काय बोलताय तुम्ही? यावरती अंकुश म्हणतो, हो अबोली, तुला सनद मिळालेली आहे, तुझा रिझल्ट आलेला आहे, तू वकील झालेली आहेस असं म्हणत आता मात्र अंकुश अबोलीला जबरदस्त सरप्राईज देतो. आता देवाशी वैर धरलेली अबोली एका क्षणात हसायला लागते. लगेच अबोलीच्या चेहऱ्यावरती गोड स्माईल येतं आणि काय, मी वकील बनले? अबोली ते पुन्हा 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 ते लेटर पाहायला लागते आणि आता सगळेजण कडाडून टाळ्या वाजवत अबोलीचं स्वागत करतात. अबोलीला आता मात्र सगळेजण कॉंग्रॅच्युलेशन्स करतात. एक साथ सगळ्यांच्या टाळ्या बघताच आता मात्र रमाच्या डोळ्यात पाणी येतं. फायनली अबोलीने जिंकलेलं असतं. अबोली फायनली वकील झालेली असते आणि आता अबोलीला सनद पण मिळालेली असते. सगळेजण अबोलीचं कौतुक करतात. अबोली मात्र देवासमोर येते आणि मी तुझ्यावरती चिडले, रागवले, तुझ्यावरती एक क्षणासाठी मी अविश्वास दाखवला, खरंच मला माफ कर. या सगळ्यामध्ये तूच आहेस करता करविता आणि या सगळ्यामध्ये मी तुझ्यासमोर नतमस्तक होते. मी जे बोलले ते शब्द मागे घेते. आज तू मला वकील बनवून मला ना खूप मोठा आधार दिलायस, कारण मनवाच्या केसमध्ये मी हतबल झाले होते, पण या सगळ्यामध्ये तुला सगळ्याची काळजी आणि आता मला खात्री आहे की मी ही केस नक्की लढेन, कारण हा तुझा संकेत आहे. ज्या वेळेला मी हतबल झाले त्याच वेळेला तू मला हे सनद समोर आणून दिलीस आणि त्यामुळे मी आता ही केस जिंकणार याची मला खात्री झाली. मी कधी कधी हार मानणार नाही, मी मनवाला न्याय मिळवून देणार असं म्हणत अबोली इतकी खुश होते की तिला आता आनंदाचा पारावारच राहत नाही. सगळ्यांना जाऊन कडाडून मिठी मारते, काकांना मिठी मारते, काका मी वकील झाले, काका मी वकील झाले असं म्हणत ती काकांना सगळं सांगायला लागते. काका म्हणतात हो बाळा, आता तू लढणार, तू रडायचं नाही तर लढायचं. काका आता अबोलीच्या ठाम पाठीशी उभे राहतात आणि मग राघू सुद्धा येते, अबोलीला मिठी मारते, वहिनी तू खरंच वकील झालीस असं म्हणत तिला आता मिठी मारते. रमाला पण रडू आवरत होत नसतं, रमा सुद्धा आता रडायला लागते. सगळेजण अबोलीकडे पाहत असतात. फायनली अबोलीने जिंकलेलं असतं, तिने वकील बनून मनवाची केस लढण्याचा निर्णय ठाम घेतलेला असतो. पुन्हा एकदा देवाचे आभार मानून अबोली सांगते, आजपासून मी रडणार नाही तर लढणार, मी आता वकील म्हणून लढणार, त्या प्रतापरावांना मी शिक्षा देणार, काहीही झालं तर नराधमाला मी देशाच्या बाहेर जाऊच देणार नाही, त्याला या माझ्या पायाशी आणि मनवाच्या पायाशी आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हणत फायनली अबोली आणि सगळे चाळकरी देवासमोर दिवा लावतात, आरती करतात. तितक्यात मनवा तिकडे येते. मनवा आल्यावरती अबोली म्हणते, मनवा मनवा मी वकील झाले, मनवा मी वकील झाले, आता आपल्याला वकील शोधायची गरज नाहीये, तुझी केस लढण्यासाठी कोणताही वकील तयार नव्हता ना मनवा, बघ आज देवाने मला बरोबर वेळेत वकील केलंय, तुझी केस मी लढणार आहे. मनवा मॅडम तुम्ही मला तुमची केस लढायला द्याल ना? यावरती मनवा आता अबोलीला गच्च मिठी मारते आणि अबोली मॅडम तुमच्याशिवाय माझी केस दुसरं कोण लढणार, खरं सांगायचं तर तुमची तुम्हाला फी देण्यासाठी माझ्याकडे खरंच पैसे नाहीयेत. यावरती अबोली म्हणते पैशाची गरजच नाहीये. मनवा एक रुपया काढते आणि म्हणते मी तुमची फीज म्हणून सध्या तरी इतकंच देऊ शकते. यावरती अबोली म्हणते या फीजवरती मी तुमची केस जिंकणार आणि लढणार आणि जिंकणार सुद्धा, काळजी करू नका असं म्हणत अबोली सांगते सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्रतापरावाला देशाच्या बाहेर जाण्यापासून थांबवावं लागेल आणि त्यानंतर पुढची प्रोसिजर करायला लागेल असं म्हणत अबोली आता या सगळ्यासाठी खूप मोठा ड्रामा करते आणि प्रतापरावाला जेलमधून पॅरोल मिळू नये यासाठी किंवा मिळालेली पॅरोल कॅन्सल व्हावी यासाठी मोठा ड्रामा करते आणि त्याच वेळेला ढोल ताशा घेऊन इकडे आता देवदत्त शिंदेच्या चाळीमध्ये येतो आणि इथे सगळं घोडं अडतं. देवदत्त शिंदेच्या चाळीत येतो आणि तो म्हणतो तुला माहिती आहे ना प्रतापरावांनी इतकं सगळं करून सुद्धा मी त्यांना पॅरोलवरती सोडवले, ते देश सोडून चाललेले आहेत, तीर्थयात्रेला सांगून ते ना देश सोडून चाललेले आहेत बेल मिळून. आता तू केस लढ नाही लढ, तू काहीही बंद वकील झालीस तरी काय फरक पडतोय. अबोली म्हणते तुमचाच मी योजना तुमच्यावरतीच उलटवलेली आहे, आत्ता तुम्ही जे काही बोललात ना ते सगळं या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे आणि हे जेव्हा पुरावा म्हणून कोर्टामध्ये मी सादर करेन ना तेव्हा प्रतापरावांची बेल कशी कॅन्सल होते ना मी तेच बघते.
जी ट्रिक आता इकडे देवदत्तनी अबोलीच्या बाबतीत केलेली असते रेकॉर्डिंगची, तीच ट्रिक अबोलीने देवदत्ताच्या बाबतीत करून देवदत्ताच्या तोंडून सगळं सत्य वदवून घेतलेलं असतं आणि तेच कोर्टात सिद्ध करत आता मात्र प्रतापरावांची बेल कॅन्सल करत देवदत्ताला ट्रॅपमध्ये अडकवत वकील अबोलीने जबरदस्त ड्रामा केलेला असतो. अबोलीची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.